मी लता. माझं वय तेवीस आहे आणि नावाप्रमाणे मी खूप सुंदर दिसायला होते आणि मी एका हॉटेल मालकाची मुलगी होते. माझ्या वडिलांचं एक मोठं हॉटेल होतं. आमचा एक मोठा बंगला होता. दारात महागड्या गाड्या होत्या. तसेच आम्ही खूपच श्रीमंत होतो. आमच्या घरात काम करायला नोकरही होते आणि त्यातच एक बंटी नावाचा मुलगा आमच्या गाडीवरती ड्रायव्हर होता. तो मला कॉलेजला घेऊन जायचा आणि माघारी न्यायला यायचा आणि मला हवं नको ते त्या सर्व गोष्टी तो पाहायचा. त्यामुळे मला तो खूपच आवडत असायचा. एके दिवशी तो मला कॉलेजवरती सोडून घरी आला. मला सोडताना कॉलेजवरती माझ्या मैत्रिणींनी बंटीला पाहिलं. त्यांनी मला विचारलं आणि मीही त्यांना सांगितलं, तसं काही नाही, तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर आहे. त्यातील एक म्हणाली, अगं ड्रायव्हर असला तरीही दिसायलाही हँडसम आहे आणि मी जर असते तर मी त्यालाच प्रपोज केलं असतं. मला तर खूपच आवडला. तुझं जमत असेल तर ठीक आहे, नाही तर माझं त्याच्याशी जुळवून देतेस का? तसंच एका मैत्रिणीने असं विचारल्यानंतर मी हळूच तिला म्हणाले, तू काय वेडी झालीस का? अगं किती झालं तरी तो आमचा ड्रायव्हर आहे. तेवढ्यात माझ्या डोक्यात एक गोष्ट आली की तो दिसायलाही खूप छान होता आणि माझ्याशी खूप छान बोलायचा देखील. मग हळूहळू आमच्या दोघांची मैत्री झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं मला कळालेच नाही. कॉलेजला सोडायच्या निमित्ताने आम्ही दोघे बाहेर फिरायला जायचो. आम्ही दोघे बाहेर गेलो तर आमच्यावरती कोणताच संशय येत नव्हता, कारण तो आमच्या घरचा ड्रायव्हर होता आणि त्यामुळे याचं मला कोणीच विचारत नव्हतं. असेच फिरत असताना एके दिवशी माझ्या वडिलांनी आम्हा दोघांना पाहिलं. त्याच दिवशी त्यांनी मला विचारलं, तुम्ही कॉलेज सोडून इकडे कुठे गेला होता? मी त्यांना सांगितलं, अहो पप्पा, मला एका ठिकाणी पुस्तके घ्यायची होती, त्यासाठी मी बंटीला तिकडे घेऊन गेले होते, एवढंच. तेवढ्यात माझे वडील म्हणाले, ठीक आहे, परंतु कुठेही मला फिरताना दिसला नाही पाहिजे. आणि त्यासोबत बंटीला देखील त्यांनी बजावून सोडलं, तू फक्त कॉलेजला सोडायचं काम कर आणि वाटलं तर तू उद्यापासून तिला सोडायला जाऊ नकोस. त्यांनी माझ्यासाठीही दुसऱ्याला एका जणाला सांगितलं आणि बंटीला ते त्याच्या गाडीवरती घेऊन जात असायचे. मला खूपच वेगळं वाटू लागलं. मी दुसऱ्या दिवशी पप्पांना म्हणाले, पप्पा मला त्याच्यासोबतच गाडीत जायचं आहे, त्याच्यासोबत नको, ते माझ्याशी काही पण बोलतात. असं म्हणून मी त्या दुसऱ्या माणसाला कामावरून काढून टाकायला सांगितलं आणि पुन्हा बंटी माझ्यासोबत मला कॉलेजला सोडायला येऊ लागला. त्या दिवशी बंटी माझ्याशी कॉलेजला सोडायला येताना गाडीमध्ये बोलला की तू मला खूप आवडतेस आणि आपण दोघे पळून जाऊन लग्न करूयात. मी असं विचारल्यानंतर मला खूपच भीती वाटू लागली. मी बंटीला म्हणाले, अरे पळून जाऊन लग्न करायचं, तू काय वेडा आहेस की काय? पप्पांना जर कळालं तर पप्पा मला खूपच मारतील.
मग बंटी म्हणाला, मग आपण करायचं तरी काय? तेवढ्यात मी बंटीला म्हणाले, आपण उद्याच बाहेर फिरायला जाऊयात. असं सांगून आम्ही दुसऱ्या दिवशी बाहेर फिरायला गेलो. त्या ठिकाणी मी एका हॉटेलवरती राहिलो. तिथेच खाल्लं, तिथेच आराम केला आणि त्या दिवशी हॉटेलवरती बंटीच्यात आणि माझ्यात त्या सर्व गोष्टी झाल्या ज्या लग्नानंतर व्हायला पाहिजे होत्या. बंटीने त्या दिवशी माझी पूर्ण शरीर गरज भागवली होती. बंटीने पूर्ण माझ्याशी एका नवऱ्याप्रमाणे त्या गोष्टी केल्या होत्या. माझी पहिलीच वेळ, मला काहीच कळत नव्हतं. मी खूप रडत होते, तरीही बंटी ऐकत नव्हता. माझं तोंड त्याने धरलं होतं आणि जोरजोराने माझ्याशी त्या गोष्टी केल्या. मागून खूपच दणके देऊ लागला होता आणि माझी पूर्ण सुजवली होती. मागून मला बसता देखील येत नव्हतं आणि तरी बंटी शांत बसला नाही. त्याने माझे कपडे पण भरवले होते आणि माझे ओठ पण खूप सुजवले होते. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी मला आईने विचारलं, अगं लता, तू हा काय अवतार करून घेतला आहेस? तेवढ्यात मी म्हणाले, अगं आई, आज स्पर्धा होत्या त्यामुळं असं झालं आहे. तेवढ्यात मी म्हणाले, ठीक आहे जा. असं म्हटल्यानंतर मी नंतर कॉलेजला रोज जात नव्हते, मला जाऊच वाटत नव्हतं. त्यानंतर चार पाच दिवस झालं बंटी देखील कामावरती आला नाही आणि मीही विचारले नाही. महिना दोन महिन्यानंतर मला वेगळंच वाटू लागलं. पोटात काहीतरी कसं तरी होऊ लागलं, असं वाटू लागलं. तिसऱ्या महिन्यात मला समजले मला दिवस गेले आहेत. माझ्या पोटात बंटीचं बाळ आहे. ही गोष्ट घरातल्यांना कळायच्या अगोदर मी बंटीला सांगितली. बंटी म्हणाला, आता आपल्याकडे एकच पर्याय आहे, आपण लग्न करायला हवं. मी ही गोष्ट घरात आईला सांगितली. आई म्हणाली की तुला समजतं का? तुझ्या वडिलांना कळालं तर ते तुझाही जीव घेतील आणि माझाही जीव घेतील. या गोष्टी तुला छोट्या वाटतात का गं? एका ड्रायव्हरसोबत तुला कसं करावं कळालं नाही. तू आमच्या अख्ख्या घराची इज्जत घालवून टाकलीस. असं म्हटल्यानंतर मलाही खूप भीती वाटू लागली. मला काहीच कळेना की मी काय करू? मी ही गोष्ट पप्पांना कशी सांगू? आईने पप्पांना सांगितलं पण मला खूप मारले. मला काहीच कळेना. त्यांनी एका डॉक्टरला फोन केला आणि या सर्व गोष्टी सांगितल्या. डॉक्टरने मला तपासल्यानंतर सांगितलं, आता काहीच करू शकत नाही आपण आणि जर काही केलं तरी यावर आपल्याला शिक्षा देखील होऊ शकते आणि आपल्याला त्यासाठी एकच पर्याय आहे, या दोघांचं लग्न होऊन लावून दिलं पाहिजे. माझ्या वडिलांनी माझ्या प्रेमाखातर हे शेवट रडत रडत का होईना पण माझं आणि बंटीचं लग्न लावून दिलं.
मी माझ्या आई वडिलांच्या विरोधात गेले होते आणि त्यांचा विचार न करता मी बंटीशी प्रेम केलं होतं. मला खूपच वाईट वाटू लागलं होतं. मी त्यांचं मनही मोडलं होतं आणि आई वडील मला आता म्हणण्यासाठीच होते. मात्र ते माझ्याशी त्या पद्धतीने वागत नव्हते. त्यांचीच मुलगी आहे असं समजत देखील नव्हते. ते खूपच वेगळं वागू लागले होते आणि मी वेगळं काय केलं होतं? मान्य आहे की मी एका ड्रायव्हरसोबत लग्न केलं, परंतु त्यांनी माझ्यावरती मनापासून प्रेम केलं होतं आणि म्हणूनच आम्ही दोघांनी लग्न केलं. आज तोही माझ्या घरी नाही तर एका चांगल्या ठिकाणी कामाला आहे. पगारही चांगला आहे आणि आम्ही दोघांचं खूपच चांगला संसार चालू आहे. मात्र आमचे घरातले एवढे श्रीमंत असून देखील त्यांचा एक रुपयाही कधी मदत घेतली नाही आणि माझ्या नवऱ्याने म्हणजे बंटीने देखील कधीच एक रुपया मागावा असं मला सांगितलं नाही. मान्य आहे की म मी वयात येताच या सर्व गोष्टी करून बसले. मात्र माझ्या घरातल्यांनी माझे एका चांगल्या ठिकाणी लग्न केलं असतं, परंतु त्या ठिकाणी मी सुखी असते किंवा नाही हे मी सांगू शकले नसते. कारण की मी ज्यावरती प्रेम केलं तो स्वतः माझ्यासोबत आहे. माझ्यासाठी हेच बास आहे. माझ्यासोबत जे घडलं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. माझ्यासारख्या अशा कित्येक मुली आहेत ज्या परिस्थितीतून जात आहेत. मला त्यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही थोडा विचार करा, घरातल्यांचाही आणि स्वतःचाही. या गोष्टी दिसतात तेवढ्या सोप्या नाही, तर आपण आपल्या घरातल्यांच्या, आपल्या सर्व नातेवाईकांमधून आपली इज्जत गमावून बसतो. प्रेमाच्यावरती आयुष्य काढता येत नाही, त्यामुळे हे नक्कीच विचार करावा. माझ्यासोबत जे घडलं ते मित्रांसोबत घडू नये एवढीच इच्छा आहे. धन्यवाद.